टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा, बोला सर. सर, काय म्हणता?
बोला बोला.
सर, ते पेमेंट टाकली नाही त्यांनी ओमकार काम घ्या ना त्यांना. टाकलीच नाही साहेब, मला अर्जंट आहे, मम्मीला ऍडमिट केलंय मी.
तुम्हाला मगाशी फोन केला होता मी.
हा साहेब, मी तुम्हाला त्यासाठी फोन केला. ते म्हणते मला धमकी देतो का म्हणे.
सांगा नंबर त्याचा आणखी.
हा, घ्या बरं नंबर घ्या. 2 मिनिटं हा साहेब, 2 मिनिटं. हा बघा. हॅलो, 2 मिनिटं हा साहेब, देतोय. ते म्हणलं तुम्हाला धमकी देतो का म्हणे. तर धमकी देत नाही साहेब, मी जे म्हणलं ते सांगतो मी. घ्या साहेब. हॅलो.
सांगा.
हा, 93.
एक मिनिट.
73.
एक मिनिट.
हा, 65, आपलं 65.
एक मिनिट, एक मिनिट.
हो.
93.
93 73.
नाव काय तुझं? ओमकार का?
हा, ओमकार, ओमकार, ओमकार.
हा, विशाल पाटील.
हा, माझा.
हॅलो.
हॅलो.
हा ओमकार, काय झालं ते पाटीलचा विषय, विशाल पाटीलचं बिलचं?
झालं बोलणार ऑफिस सोबत.
हा.
ऑफिस म्हणले सोमवारी करू आपण पेमेंट रिलीज. आजच केलता पण सरांनी ऑथोराईज नाही केलं, त्याच्यामुळे त्याचा ट्रान्सफर नाही झालं.
बरं, सोमवारी का?
हो हो.
सोमवारी कधी होऊन जाईल?
सोमवारी सांगतो ना दुपारपर्यंत, कारण साहेब कसं असतं, बॅच असते ना आपण
दादा, मी काय म्हणतोय तुला, तू आज संध्याकाळी सांगितलं, संध्याकाळ पण होऊन जाईल. तू संध्याकाळी पण नाही आज.
त्या मेडिकलला पैसे लागताय, बुलेट लागलाय मम्मीला. सचिन सर.
हा हा.
हा, मम्मीला ना ऍडमिट केलंय मी धुळ्याला, आमच्याकडे धुळे जिल्हा. ते मम्मीला बुलेट लागतंय, माझ्याकडे पैसा नाही साहेब, मी मध्यम परिवार हो.
बर.
हो, बोला ना सर. सर.
ते ओमकार कॉन्फरन्स वरती आहे. हॅलो ओमकार.
साहेब, बघा, तुमचं बोलणार ना माझं, तुमचं माझं बोलणार ना.
हा हा.
त्यानंतर विशालचा मला परत फोन आला, नंतर विशालने मला परत कॉल करायचा ना.
हो हो.
नंतर परत बोलणार विशाल, मग मी काय बोललोय रे?
हा साहेब.
मग मी काय बोललो? तू मग काय म्हणला?
मी तुम्हाला काय म्हणलो साहेब, म्हणता आज बी झालं असतं काम, तुम्ही काय म्हणले मला झालंच नाही म्हणे आज सोमवारी. साहेब, मी मम्मीला ऍडमिट केलं इथं धुळ्यामध्ये, आमच्याकडे जिल्ह्याला, धुळे जिल्हा. ते ब्लड लागतंय मम्मीला, ब्लडसाठी माझ्याकडे पैसे नाही सर. मी काय एवढं का आमदार खासदार माणूस नाही, गरीब परिस्थितीचा मुलगा आहे मी, म्हणून मी सचिन साहेबांना फोन केलाय, टायगर ग्रुप.
अरे अरे तू टायगर ग्रुपचं ते मला हे नको सांगू.
बोलून घ्या.
अनिकेत भाऊ का आमच्याकडून लांब नाही, अनिकेत भाऊ आमच्याकडून एकदा 2-3 किलोमीटर राहतो.
तुमच्या लांब नको करा ना साहेब, मी काय गुन्हा नाही केलाय तिथं. ते आमच्यासाठी बी तीन आणि तुमच्यासाठी बी तीन, पण मी तुमच्याकडे काम केलंय म्हणून मी पगार मागेल ना हक्काची साहेब. आणि साहेब काय माझ्याहून लांब थोडी, लावू शकतो फोन. आणि साहेबांना बी लावू शकतो, तानाजी यादव बी लावू शकतो, काय विषय नाही एवढा. पण मी सचिन साहेबांना का लावलाय?
ओमकार, नेमकं याचं पेमेंट न देण्याचं कारण काय, नेमकं कशामुळे थांबवलं?
हा बरोबर.
अहो ऐका ना साहेब, मार्च मध्ये माझ्या जागी जो दुसरा मॅनेजर होता ना, महावीर कोल्हे म्हणून मॅनेजर होता, त्यांची पेमेंट होल्ड केली होती.
हा.
यांचे ते पेमेंट परत सुरू ते मला या गोष्टी काही कल्पना पण नव्हती.
बर.
नाही नाही, एक मिनिट सचिन साहेब, सचिन साहेब ऐका ना, हॅलो.
नंतर
हा हा.
सचिन साहेब, यांनी काय जिम्मेदारी घेतली होती का माझा जिथे किराणा चालू आहे, लोक पेमेंट देतील माझी. यांनी कसं काय 11 महिन्यापासून माझी पेमेंट थांबून धरली? 11 महिन्यापासून पेमेंट धरून धरली साहेब. हे बघा आई बोलते, बोला. 11 महिने झाले साहेब, डिसेंबर डिसेंबर 11 महिने झाले. ओमकार साहेबनी माझी, ते लोक स्थानिक आहे, त्यांनी माझी पेमेंट थांबून धरली. का थांबून धरली? मी त्यांचे पैसे द्यायला तयार आहे, मी घरी आहे आता. आणि आईला उद्या पेमेंटला आपला मला ॲडमिट करायची साहेब, सचिन साहेब. हां, तर हे लोक का देत नाही माझं पेमेंट? यांनी काय हे घेतलं होतं का की बुवा चला तू त्यांनी दिले तर मी देतो. सर माझ्या घरात लहान मुलगी आहे, आई आहे, आई ॲडमिट झाली आता, त्यांना बुलेट लावतोय सकाळी. आणि हे लोक म्हणतात आता पेमेंट करणार नाही, असं नाही.
ए तुला कोण म्हणलं पेमेंट करा ना तुझा?
आज तुम्ही बोलले ना साहेब, नाही करणार म्हणे, भोसलेने ओढ केला.
कोण पेमेंट करणार नाही रे?
तुम्ही बोलले ना भोसलेने ओढ केला म्हणे, कसं काय ते ओढ कसं काय करू शकता?
नाही मी एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. सचिन साहेबांनी मला फोन केला होता, तुला म्हणलं का मी पेमेंट करणार नाही तुझा?
हां
खोटं कशाला बोलतो रे?
हां, मी बोललो, मी सचिन साहेबांना काय बोललो साहेब, तुम्हाला काय सांगितलं हो सचिन साहेब?
मी काय म्हणतोय, हॅलो ओमकार,
हॅलो सचिन साहेब. हां हां साहेब.
बोला ना
उद्या होऊन जाईल ना पेमेंट सोमवारी?
साहेब. उद्या संडे आहे. मी त्याला मग तेच बोलतो की मी ऑफिस आलो का तुम्हाला एक खरं रियालिटी सांगू साहेब.
हे बघा सचिन साहेब, सचिन साहेब आई सांग बोलून घ्या.
पेमेंट ए ए विशाल विशाल
हा आई सांग बोलून घ्या.
विशाल, तू 2 मिनिटं थांब फक्त. सचिन साहेब,
हां.
हां.
हे झालेलं आहे मार्च 2023 मधला, सॉरी मार्च 2024 मधला किस्सा आहे. त्यावेळेस ते माझे सिनियर मॅनेजर होते महावीर कोल्हे म्हणून, त्यांनी यांचा परस्पर पेमेंट होल्ड केला होता आणि हे मला कळलंय जुलैमध्ये.
नाही नाही, ते भोसलेंनी केला होता साहेब, ऐकून घ्या तुम्ही विचार आले.
का? अरे एक मिनिट थांब ना विशाल.
हा बोला.
ज्यावेळेस त्या भोसले माझ्याकडे आले की असा झाला विषय, नंतर मी विशाल सर परत फोन केला नव्हता.
हो हो बोला. Hello hello
Hello Omkar, काय म्हणलो ओमकार?
Hello
बोला ना. ओमकार साहेब, सचिन साहेब बोला.
ऐका ना साहेब, मला जुलैमध्ये कळलंय की याचा पेमेंट होल्ड आहे.
हा बोला ना.
मी जुलैवर परस्पर ऑफिसला गेलो.
कोण नाही साहेब मला.
ए अरे विशाल, एक मिनिट ऐकशील का?
हा बोला ना.
मी जुलैमध्ये ऑफिसला जाऊन त्याची चौकशी केली, याला फोन पण केला, विशाल तुझा एवढा पेमेंट आहे, मला फक्त लेखीमध्ये देऊन टाक किंवा तुझा असा झाला मी तुझा पेमेंट रिलीज करतो.
हो बोला.
ते मला
सचिन साहेब माझा सचिन साहेब हॅलो सचिन साहेब टायगर ग्रुप साहेब, मी काय म्हणतो, माझा 14,500 रुपये पेमेंट आहे.
हां.
जे माझं सुपरवायझर आहे ना अक्षय बांगरे, अक्षय बांगरेंनी मला सांगला आहे तो 14,500 पेमेंट अटकलाय म्हणे, बरोबर. आणि ते दुकानदारचं जे आहे ना ते विजू भोसले, त्यांच्या 9,000 रुपये साहेब माझ्यावर. मी त्यांना का बोललो, उद्या नाही तर परवा तुम्हाला देतो म्हणलं, पण आता मला आयला लागणार आहे इमर्जन्सी म्हणलं साहेब, ऐकून घ्या सचिन साहेब.
हम्म.
पण तरी बी या ओमकार साहेबांनी माझा पगार होल्ड करून ठेवला का? हे लोक स्थानिक आहे म्हणून का? आम्ही बाहेरचे म्हणून? आम्ही काय भारताचे आहे ना, काय पाकिस्तानचे थोडी साहेब? खरं का कुठे?
बर.
आहे तर महाराष्ट्राचे आहे ना साहेब, मराठी बोलतोय. हे लोक त्यांच्या ऐकून हे पगार
मग तुम्ही काम सोडताना एक मिनिट ऐकून घ्या, काम सोडताना तिथं अर्ज करून देऊन यायचं ना, अर्ज का दिला नाही तिथे तुम्ही?
नाही. आज साहेब माझा भावाला इमर्जन्सी मला त्रास झाला, अपेंडिक्सचा ऑपरेशन झालं माझ्याकडं, अपेंडिक्सचं, अपेंडिक्स माझ्या स्वतःची.
ठीक आहे सर, ऐकून घ्या, त्यांनी म्हणाले लास्ट सोमवारपर्यंत दुपारपर्यंत पेमेंट होऊन जाईल म्हणजे.
हा
हॅलो ओमकार,
हा बोलून बोलून घ्या त्यांचे.
हो बोला.
सोमवारपर्यंत त्यांचं पेमेंट झालं पाहिजे ना, नंतर मी ऐकणार नाही.
बरोबर.
हा ठीक
सोमवारपर्यंत करून टाका त्यांचं पेमेंट.
ठीक आहे, ठीक.
हो चालतं साहेब.
हॅलो, ए तू दारू पिऊन कशाला फोन करतो रे बाबा तू बार बार?
हा बोला साहेब.
हा तुला एकदा सांगितलं कळत नाही का? दारू पितो रात्रीच्या टायमाला, ते पण आई झवाडा दारू प्यायले, तू पण दारू प्यायले.
नाही
तुम्हाला तुमचं काय देणं खाणं मी तुमचं? हा,
नाही नाही साहेब, मी काय म्हणलो त्यांना म्हणलं माझी
अरे तुम्हाला मदत पाहिजे ना बाबा, तुझं पण ऐकून घ्यायचं आणि त्याचं पण ऐकून घ्यायचं. हे टाइम आहे का तुमचं फोन करण्याचं?
नाही.
दुपारी बोललो ना तुला मी, का बोललो त्याला आणखीन काय ते धरत बसू तुमचं मी का?
हो ते ऐकायला झालं साहेब.
अरे दादा ऐकून घे, ऐक, माझ्याकडून जे होईल ते बोललो ना, का मी त्याला मारू का तिथून?
ते नाही, ते ऐकायला झालं साहेब. मी काय म्हणतो त्यांना, मम्मीचा प्रॉब्लेम म्हणलं, माझे पगार थांबून धरले, 11 महिने झाले म्हणतात.
हो दादा बरोबर आहे तुमचं, मी पूर्ण भावना समजून घेऊ शकतो. तुमची आई ऍडमिट आहे, तुम्ही काम केलं, तुमचा मेहनताचा पैसा आहे, बरोबर आहे.
मी काय श्रीमंत नाही.
ऐकून घ्या, तुमचं मेहनताचा पैसा आहे, बरोबर आहे. मी माझ्याकडून जे होईल ते प्रयत्न करतोय ना, तर पुढचं काय करू शकतो सांगा तुम्हाला मी.
हा बरोबर बरोबर.
तो माणूस तो तारखावर तारखा द्यायला, तर मी काय करू त्याला, का मारू जाऊन त्याला?
ते ते फोन उचल्या ना साहेब, आपलं तुमचा बी उचल्या ना, माझा बी उचल्या ना ते.
नाही नाही उचललं की त्याला काय राहायचं नाही का आई झवडाल त्याला? हा
हा हो चालतं.
ठीक आहे, माझ्याकडून बोललोय त्यांना मी.
माने साहेब, राजे माने साहेबांनाही बोललो मी.
जाऊ दे बाबा, मी काय म्हणतोय ऐकून घे माझं पहिले.
हा बोला साहेब.
तू कोण पाकिस्तानला फोन लाव, मला देणं घेणं. मी काय म्हणतो ऐकून घे.
हा बोला साहेब.
दादा त्यांना बोललोय मी दादा, माझ्याकडून जे होईल ते बोललो. आता लास्ट त्यांना सोमवार बोललोय, सोमवारपर्यंत तुमचे पेमेंट होऊन जाईल.
हो.
दारू पिऊन मला ऐकून घ्या, ह्याच्या पुढे जर दारू पिऊन मला फोन केला तर माझ्या एवढं वाईट कोण नाही सांगतो. हा
हो चालतं साहेब.
आता दारू पिऊन फोन लाव तुम्ही आणि फोन करताय मला किती चुकीचं तुमचं.
हो चालतं बरोबर.
ह्याच्या पुढे दारू पिऊन फोन करू नका, सोमवारी तुमची पेमेंट देऊन टाकेन त्यांना. हा
हो चालतं साहेब.
हा ठीक आहे.
ओके ओके, धन्यवाद. जय टायगर.
जय टायगर.